नमस्कार श्रोते हो, नर्मदे हर. काल आपण पाहिलं की सगळी गरुडेश्वरची कथा ऐकली, पालखी झाली, सुंदर शांत झोप लागली आणि उत्सुकता होती की उद्या सकाळी ती दत्तमूर्ती बघायची जी टेंबेस्वामी झोळीत घेऊन फिरायचे आणि बोलायचे त्याच्याशी. आणि त्या नादात अत्यंत सुखाची झोप लागली. सकाळी लवकर उठलो, काकाने मला लवकरच उठवलं आणि चला म्हणाले, तुम्हाला ती मूर्तीची पूजा बघायची ना, पटापटा आवरा. आम्ही गेलो घाटावर, नर्मदेच्या त्या गरुडेश्वरच्या घाटावर पायऱ्या उतरत असताना मला अचानक, म्हणजे मी आधी इथं आले होते आणि त्यावेळेला पण आम्ही पायऱ्या उतरून मी काही स्नान नाही केलं, पण तेव्हा मी काही जपाच्या वह्या आणल्या होत्या आणि त्या नर्मदेत विसर्जन करायच्या होत्या. आमच्या संकल्प होता खरा आमच्या भाऊ करंदीकरांचा, म्हणजे माझे मामे सासरे भाऊ करंदीकर हे बोरिवलीला त्यांचा टेंबेस्वामींचा मठ आहे आणि खोपोलीला मठ आहे, त्यांनी निर्माण केलेला. आणि त्यांनी काही संकल्प केला होता काही कोटी लिखित जपाचा आणि त्यात मी 50 वह्या घेतल्या होत्या आणि त्यातल्या 35 एक वह्या लिहून झाल्या आणि भाऊंना कॅन्सरसारख्या रोगाने घेरलं. तेव्हा त्यांनी जेवढ्या वह्या आणि जेवढा काही जप झाला होता त्यातला लाख तो घेऊन स्वतः गरुडेश्वरला जाऊन संकल्प पुरती नाही पण अशी प्रार्थना केली की जेवढा जप झाला आहे तेवढा मी अर्पण करतो, याग वगैरे करून नदीत विसर्जन करायचा होता. मला बोलावणंही होतं पण मी घरच्या अडचणीने जाऊ शकले नाही. माझ्या वह्या पोचवल्या होत्या काही 35-36 लिहून झालेल्या, बाकीच्या वह्या शिल्लक होत्या. आणि त्यानंतर काही काळात भाऊंचं निर्वाण झालं आणि माझ्या वह्या होत्या माझ्याकडे, त्या मी लिहितच होते. मग त्या पूर्ण झालेल्या साठल्या होत्या किती दिवस. त्यामुळे आम्ही एकदा म्हणजे माझ्या वह्यांबरोबर जायचा योग आला गरुडेश्वरला. मग त्या वह्या मिस्टर म्हणाले मी नदीत मी तर पोहतच नाही, म्हणजे ते उत्तम पोहतात, ते म्हणाले मी विसर्जन करेन नदीत थोडं मध्यावर जाऊन. म्हणून आम्ही जेव्हा तो घाट उतरलो होतो, तो परिचित घाट होता, पहाटे उतरत होते एवढंच, पण तेव्हा असं स्मरण झालं होतं की गुरुजीवरनं धावत येऊन म्हणाले होते की त्यांना सांगा पाण्यात खूप पुढे जाऊ नका कारण ह्या पात्रात मगरी आहेत. ते मला त्या क्षणी पायऱ्या उतरताना आठवलं. आणि तितकंच नाही, म्हणजे मन कसं असतं बघा, तितकंच नाही तर ह्या आम्ही परिक्रमेला निघायच्या थोड्याच आधी काही दिवस एक फोटो व्हायरल झाला होता की एक मगर अशी बाहेर येऊन पायरीवर विसावले. ते हा गरुडेश्वरचाच घाट होता आणि लोक परिक्रमा अशी दुरून बघतात वगैरे. तर मनात एक क्षण आलं, आपल्याला होईल का दर्शन? दुसऱ्या क्षणाला भयाने ग्रासलं, असेल का इथे मगर कुठे बाहेर येऊन, कारण ती जमिनीवर पण असते ना. अशा सगळ्या विचारातच मी पायऱ्या उतरले, स्वतःचंच हसू आलं आणि उतरले. बरं, आम्ही काही पाण्यात डुबकी मारून स्नान करणारे लोकं नाही, आमच्याकडे चंबू होते.
एक दोघीजणी आमच्या, म्हणजे एक त्या शैलाताई ज्या होत्या किंवा विनयाताई आणि मला वाटतं स्मिता बाळपट पुढे जरा जाऊन जाऊन उतरणाऱ्यातल्या होत्या. आम्ही नाही, तर आम्ही एक पायरी वरच पाण्याच्या उभं राहणार आणि चंबूने घेऊन पाणी घेऊन स्नान करणार, असं आमचं हे नर्मदा स्नान. पण त्यामुळे मी ते पटपट केलं आणि तशीच धावले, कारण माझ्या डोक्यात ओलेत्याने प्रदक्षिणा करायची होती दत्ताला. कारण मी वाडीला आमचे नातेवाईक असायचे आणि खूपदा गेले की माझ्या आजे सासूबाई म्हणायच्या की कृष्णेत स्नान कर आणि ओलेत्याने प्रदक्षिणा घाल स्वामींना. तर म्हटलं संधी ह्या लोकांमुळे खूप मिळणार नाही, पण एक तरी प्रदक्षिणा आपण घालू. म्हणून मी धावत वर गेले, माझी इच्छा पूर्ण केली, टेंबे स्वामींच्या इथे नामस्मरण केलं समाधीशी आणि मग माझ्या रूमवर खोलीवर गेले आणि परत इकडे अभिषेकाकरता हजर झाले. सुंदर अभिषेक बघायला मिळाला, ती मूर्ती बघायला मिळाली आणि आम्ही त्यात अगदी रमून गेलो. आणि मग गुरुजींनी इतकी सगळी माहिती आम्हाला आधी एक तर सगळं गरुड पुराण सांगितलं होतं आणि पूजा बघायला दिली होती. मग त्यांना वैयक्तिक काय द्यावं कळत नव्हतं, तर दक्षिणा स्वरूपातच त्यांनी ते म्हणाले माझ्या आवाजातली ना आरत्यांची सीडी केली, त्या त्यांनी दाखवली. म्हटलं आता ह्या सीडीच विकत घ्याव्या. मला वाटतं आम्ही दोघे तिघींनी त्या सीडी विकत घेतल्या त्यांच्याकडून. आणि मग हे दर्शन झाल्यावर आम्हाला पुढे करोटेश्वर आणि गरुडेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायचं होतं आणि मग नंतर आम्ही निघणार होतो परत जायला, नाश्ता तिथेच करून. तर करोटेश्वर आणि गरुडेश्वरच्या दर्शनाला गेलो. तिथे ना चढून होती ह्या मंदिराला खूप आणि माझ्या पायात इतके गोळे येत होते, म्हणजे अशी स्टीप चढण होती. पण परत नर्मदे हर असं मनात म्हणायचं आणि पाऊल टाकायचं. असं करता करता अगदी उत्तम दर्शन झालं. दोन्हीच्या कथा आधीच कळल्या होत्या, त्याचे फोटो तुम्ही बघालच, म्हणजे त्या एक राक्षसाचा फोटो आणि गरुडेश्वर म्हणजे गरुडाचा फोटो आहे आणि तिथे शंकर आहे, अशी ती देवळं आहेत. तर त्यातल्या ज्या गरुडेश्वराच्या मंदिरात जेव्हा आम्ही गेलो ना, काही पायऱ्या चढून छोटंसंच अशा जड होत्या थोड्या, 4-5च पायऱ्या, तिथे गेलो तेव्हा आमच्या प्रभुदेसाईबाई मंदिरात गेल्यावर त्या इतक्या भावविभोर झाल्या, त्या अखंड शिवपंचाक्षर मंत्र म्हणत होत्या. असं एकीकडे वाटत होतं की त्यांच्या आत खोलवर खूप काहीतरी दुखावलं आहे आणि त्यातून त्यांना बाहेर यायचीच इच्छा नाही आहे, त्यांना त्या शिवलिंगासमोर सगळं व्यक्त करायचं आहे, किंवा की खरोखरच अष्टसात्विक भाव त्यांचे जागे झाले. आपण रामविजय कथा ऐकताना अष्टसात्विक भाव म्हणजे काय याचा अभ्यास केला होता आणि प्रत्येक त्या एक एक भाव जो आहे त्या भावात काय काय तुमच्यात बदल होतात, त्यातला एक बदल हा होता. मला वाटतं पाचवा, चौथा किंवा पाचवा भाव जेव्हा त्यातला जागृत होतो तेव्हा तुमच्या देवासमोर गेल्यावर नकळत डोळ्यातून अश्रू यायला लागतात, तुम्हाला ते आवरत नाहीत, त्याचं कारण कळत नाही, ते दुःखाचे निश्चितच नसतात, पण काहीतरी वेगळं अनुभूती असते ती. तर तसं काही असावं असं वाटलं. आणि मग असं वाटलं की अशा वेळी ना त्यांना समजावण्यापेक्षा त्या स्थितीतच त्यांना राहू द्यावं, मनाचे खेळ मनच जाणे.
असो, मग तिथून आम्ही महेश्वरसाठी प्रयाण करायचं ठरलं आणि आम्ही सगळे बसपर्यंत पोचलो नाश्ता करून. त्यावेळेला त्या कालच्या कुमारिका आणि त्यांचे ते छोटी घरं झोपडी बघा परत दिसले. तिथे काही द्यायची इच्छा होती ते दिलं त्यांच्याकरता. आणि आम्ही बसमध्ये बसत होतो. काय आमच्या काही भगिनी काही खरेदी करत होत्या तिथल्या दुकानांमध्ये. तर मला अचानक तिथल्या ऑफिसबाहेर जो बोर्ड लावला होता त्यात असं दिसलं की परिक्रमा समाप्तीचं उद्यापन, म्हणजे अशा प्रकारची एक देणगीची सोय होती, इतके इतके रुपये काही असेल. मी पळतच परत त्या ऑफिसमध्ये गेले आणि आमची परिक्रमा ज्या दिवशी संपायची होती, पूर्ण संकल्प समाप्ती त्या ममलेश्वराच्या मंदिरात, त्या दिवशीचा अभिषेक दिला आमच्या सर्वांतर्फे म्हणून की आपल्या कृपेने पूर्ण होईलच नीट. पण अजून तर आम्ही इथे होतो, आम्हाला अजून दुसऱ्या तटाला जायचं होतं नर्मदेच्या, त्याच्या आधी अमरकंटकला जायचं होतं उगमाशी, खूपसा प्रवास अजून बाकी होता. मी म्हणून त्या तारखेने देऊन ठेवला की आमच्या ह्या सगळ्या ग्रुपतर्फे अभिषेक. तेवढं करून परत बसमध्ये आले. बस निघाली. महेश्वरला जाताना दुपारचं भोजन, म्हणजे आमची बस वाटेत नसवाडी, कवाट अशी काकांनी नावं सांगितली गावाची, अशी गावं करत करत मेन रोडवरच असलेल्या एका कुक्षी नावाच्या गावात आली. इतकं मला त्या गावाचं नावच खूप पहिलं भावलं. त्यात तिथे असलेलं गणेश हनुमान मंदिर, मला ते कॉम्बिनेशनच खूप छान वाटलं. गणेश हनुमान, बघा ना, शाळेची मुलं नाही का शनिवारी मारुतीला प्रदक्षिणा घालतात परीक्षा आली की, म्हणजे जितका गणपती महत्त्वाचा आहे ना तितका बुद्धी करता हनुमान पण महत्त्वाचा आहे. अत्यंत ज्ञानी आहे तो, तो नुसता ताकदवान नाही आहे, म्हणून हनुमंताची पूजा होते. आता हे दोघं एकत्र एका मंदिरात, किती सुंदर कल्पना असेल. आवार खूपच मोठं होतं, पाण्याची सोय उत्तम होती, पाईपानेच असं पाणी होतं. आणि शिवाय तिथे एक सगळ्यात विशेष म्हणजे दत्ताचं मंदिर होतं. इतक्या ओसाड जागेवर इतकं सुंदर नक्षीकाम केलेलं आणि रंगवलेलं मंदिर बघून मला फारच कौतुक वाटलं. म्हणजे मुंबई पुण्यासारख्या शहरात हजारो लाखो रुपयांचा पाऊस पडू शकतो, अशा ठिकाणी इतकं सहज सुंदर मंदिर खरंच नाही दिसणार. आणि तिथली दत्ताची मूर्ती होती ना, ती कमळात होती. ते तर चित्र बघायला फारच छान वाटत होतं. आता बाजूचं हे गणेश हनुमान मंदिर थोडं काळोखात होतं, कारण त्याचा दरवाजा बंद होता ग्रिलचा, पण त्याच्या पायऱ्यांवर जरा बसायची सोय होती. मला हे सगळंच भावलं. अर्थात नेहमीप्रमाणे धावत आम्ही दोऱ्यांना कपडे बांधले, म्हणजे दोऱ्या बांधल्या, कपडे वाळत घातले आणि मग प्रसाद म्हणजे आम्हाला भोजन करायचं, तिथे जायची वेळ आली. पण तेवढ्यात पाहिलं तर तिथे अशा त्या मोकळ्या अंगणात आवार खूप होतं ना, एक MPचं कुटुंब उतरलं होतं पायी परिक्रमेला. तर त्यांनी मस्त तिथे चूल लावली होती आणि डाळ बाटी बनवत होत्या त्या बायका, आणि खूप माणसं एवढ्याला टोपल्यात बाटी आणि डाळ. मी पुढे जाऊन त्याचं शूटिंग घेतलं आणि त्यांना म्हटलं, घेऊ का हो तुमचे फोटो, म्हणजे ह्यात तेही विचारलं परवानगी घेऊ का तुमची चूल आणि ह्याचा सगळा फोटो, तर घ्या म्हणाल्या. आणि इतकंच नाही, तुमचा फोटो घेऊ का असं विचारलं. अगदी पूर्ण एवढ्या मानेपर्यंत घुंगट ओढलेल्या बायकांनी अगदी झटकन घुंगट आपल्या पाठी करून सुंदर पोच दिली. मला खूप गंमत वाटली त्यांच्या त्या निरागस भावाची.
आणि मी त्यांचे काही फोटो काढले आणि मग निघालो आणि पुढे आम्ही महेश्वरला पोचलो, हॉटेल संगिनी. तिथं आमचं वास्तव्य होतं. महेश्वरला एक दिवस दिला होता काकांनी जास्त, की आम्ही रात्री राहणार होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घाटावरचं स्नान आणि मग पुढचा प्रवास, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दुसऱ्या ठिकाणी पोचायचं. तर महेश्वरला त्या संगिनी हॉटेलमध्ये आमचं वास्तव्य आणि संध्याकाळ काकांनी खरेदीला दिली होती, कारण माहिती आहे तुम्हाला महेश्वरी साड्या, इंदुरी साड्या. तर झालं, संध्याकाळी त्या काकांच्या कुठल्या ओळखीच्या दुकानात आम्ही गेलो सगळे आणि सगळ्यांनी साड्या घेतल्या जवळजवळ. मी इंदुरी साडी घेतली. म्हणजे परिक्रमेत आणलेले कपडे मुंबईतनं निघताना मोठा दानाचा विचार केला होता की एक एक कपडा वाटत यायचा, आणि तसं मी करतही होते की आता नको, आता किती प्रवास राहिला आहे, वाटेत एक दिला. तर सगळे असेच कपडे न्यायचे की आणि ते आपण सोडून येणार आहोत परत, असं काय माझी दानाची कल्पना ना. आणि इथे येऊन मी ना मला नव्या साडीचा मोह तर काही आवरला नाही अजिबात. आणि मग खरं कळलं की अशी परिक्रमा खडतर म्हणतात ती का असते खडतर सांगा. मला दासबोधही आठवला. दासबोधावर एक सुंदर समास आहे आणि त्यात अनेक ओव्या अशा आहेत की आणा अडका दिला आणि पुण्याचा संचय केला म्हणे, किंवा कुचका दाणा दिला आणि म्हणे पुढच्या जन्माकरता हा मी पावेन, म्हणजे मला यातनं काहीतरी देव फळ देईल. माणसाच्या अशा म्हणे भ्रामक कल्पना, भ्रमनिरसन, भ्रमाचा समास आहे बरोबर. आणि त्यात हे सगळं दिलं आहे की हे सगळे भ्रम आहेत, असं काही होत नसतं ह्या जन्मीचा पुढच्या जन्मी पावायला. समर्थाने तर पुढे जाऊन त्यातच म्हटलं पुढचा जन्म माणसाचा हे कोणी तुला सांगितलं आहे, परत पापपुण्य सम होतं तरच माणसाचा जन्म असतो ना, त्यामुळे ते शक्य नाही. मग असं असताना म्हणजे त्या माझ्या दानाचा हवा त्याचे सुई लागून फुगाच फुटला, कारण मी एकीकडे नवी साडी घेतली भरपूर सारे पैसे देऊन प्युअर इंदूर म्हणून, आणि <laughs> मग कळलं की अरे ह्या यात्रेत असताना नुसती ती यात्रा शारीरिक कष्टाकरता नाही आहे खडतर, तर मनाचं आणि बुद्धीचे जे क्लेश असतात ना ते करवून घ्यायचे, मोहत्याग करायचा, आणि हे सगळं किती कठीण आहे हे शिकण्यालाही अशी परिक्रमा आहे अवघड, आणि हे किती कठीण किंवा किंबहुना अशक्यच आहे हे मला तर कळून चुकलं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी अहिल्या घाटावर स्नान करायचं होतं, खरेदी होऊन आम्ही परतलो. संध्याने केलेल्या भोजनाचा आम्ही आस्वाद घेतला आणि दुसऱ्या दिवशीच्या अहिल्यादेवी होळकरांच्या आणि फार मोठा महेश्वरचा घाट आहे कळलं होतं, तो बघण्याच्या उत्सुकतेत झोपलो. आता दुसऱ्या दिवशी महेश्वर घाटावर काय झालं आणि तिथून आमचा पुढचा प्रवास कसा झाला त्या सगळ्या गोष्टी आपण बघूया उद्याच्या भागात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.